घरात कोणी नसेल तरच घराची साफसफाई चांगल्या पद्धतीने होते, म्हणजे कोणाची लुडबुडही नसते आणि आपल्या कामातही कोणी डिस्टर्बही करत नाही. मी दोन्ही रूमची साफसफाई चांगल्या पद्धतीने करून घेतलं, कारण घरात तर कोणी नव्हतं. निमिषही शाळेत गेलेला होता आणि हे पण कारखान्यातच होते. मी दोन्ही रूम झाडून पुसून छान पद्धतीने स्वच्छ करून घेतले होते. हे बघा, अजूनही पुसलेलंच आहे ते, ओल ओलावा आहेच. मी सगळं व्यवस्थित पुसून पासून घेतलं, किचन ओटा वगैरे सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. आज लवकर आवरलं कारण मला पार्लरलाही जायचं होतं. खूप दिवस झाले पार्लरलाही गेले नव्हते, त्याच्यामुळे पटकन सगळं आवरून घेतलं. बाहेरची ओसरी पण मी पुसून वगैरे घेतली, झाडून वगैरे घेतली. ही निमिषची बॅग आहे क्रिकेटची आणि हे कपडे एवढे टाकलेले आहे. मी एक दिवस आड कपडे धुते, त्याच्यामुळे दोन दिवसाचे कपडे पडतातच. तर काल मी कपडे धुतले होते, आज काही कपडे धुणार नाही आहे आणि वाळत पण नाही लवकर, ते गारव गारव्यामुळे थंडच पडलेले राहतात कपडे. आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मी पार्लरला जायची तयारी करत होते. पटकन सगळं आवरून घेते म्हटलं आणि पार्लरला जाते. यांचं पण काम झालेलं होतं, तर मग आवरून झालं आहे माझं. मग जेवण वगैरे करून आम्ही दोघंही निघणार होतो. ते मला सोडायला येतात नाही जेव्हा वेळ असेल तेव्हा. आता ते आम्ही निघालो आहे सोनीच्या पार्लरला, गाडीवरच आहे. ते मला सोडतील आणि ते फिजिओथेरपीला पुढे जाणार आहे. त्या घरापासून पंधरा मिनटं लागतात तिच्या घरी जायला, आहे लांबच आहे तसं, गाडीवरच पंधरा मिनटं लागतात. पोहोचेलच मी आता थोड्या वेळात, मग भेटू आपण तिच्या पार्लरवर. मी आता पार्लरला पोहोचले आहे आणि आल्यावर बघितलं तर काय, तर सोनी नव्हती. सोनी चिनूला घ्यायला गेली आहे आणि तिकडूनच मम्मीकडे पण जाणार होती. तर आज काही क्लायंट पण नव्हते, तर त्यामुळे मुली एकमेकींवरच प्रॅक्टिस सुरू होती. ह्या तिघीजणी आहे. आता टॉंगची प्रॅक्टिस सुरू आहे. हिच्या केसांवर आम्ही टॉंग करणार आहोत केसांना, तर त्यामुळे आमची प्रॅक्टिस सुरू आहे. तर प्रत्येकजण एक एक सेक्शन घेऊन करणार होते, तर मी पण त्यांच्याबरोबर प्रॅक्टिस केली की चला आपण पण प्रॅक्टिस करून घेऊ. तिचं झाल्यानंतर माझ्या केसांवर पण टॉंग करणार होत्या त्या. तर मग हे मी बसलेली आहे आणि माझे केसांवर ते टॉंग करणार होते. माझे केस स्ट्रेट आहेत, त्याच्यामुळे टॉंग जास्त वेळ काही राहत नाही, पण म्हटलं चला प्रॅक्टिस करायची आहे तर प्रॅक्टिससाठी करू.
घेणार आहे तुम्ही आता?
दाखव, फिर गोल फिर. छान वाटतंय.
धन्यवाद. तुम्हाला पण thank you, तुम्ही सगळ्यांनी केले माझे केस.
हाय ताई, इथे बघायचं.
टॉंग करत असताना विशाखा मला कॅमेरामध्ये कुठे बघायचं हे सांगत असताना तिच्याकडून चुकून ते टच झालं माझ्या पाठीला आणि मला खूप जोरात चटका बसला, पण ते चुकून झालं होतं, त्याच्यामुळे मी काही तिला बोलले नाही. आमची अशी मजाक मस्करी चालू होती. आणि हे बघा, माझ्या केसांवर टॉंग केल्यानंतर माझे केस असे छान दिसत होते, मला पण खूप आवडले. पण स्ट्रेट केस असल्यामुळे माझ्या केसांमध्ये जास्त वेळ ते टॉंग राहत नाही.
तेवढ्यात सोनी आणि चिनू पण आली होती. मग सोनीने पण चेक केलं की व्यवस्थित केलं आहे की नाही. आणि सोनी मम्मीकडे गेली होती, तर मम्मीने हा वडापाव पाठवला होता, कारण मला वडापाव प्रचंड आवडतो. तर मी तो वडापाव पहिल्यांदा खाऊन घेतला आणि मग त्याच्यानंतर मला विशाखा स्टॉपवर सोडवायला आली होती. सात सहा पंचवीसला मी स्टॉपवर पोहोचले होते. साडेसहाची बस होती, त्याच्यामुळे मी इथे थांबले होते आणि विशाखालाही सांगितलं होतं की जा आता, थंडी पण खूप वाढली होती, तिलाही घरी जायचं होतं. सोनी पार्लरमधला आवरेपर्यंत ती मला सोडवायला आली होती. सिग्नलला बस आलेली दिसते आहे, तर मला बस आता पकडावी लागेल. तर तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला पण विसरू नका. असा होता माझा आजचा दिवस. बाय.